उद्धव ठाकरेंनी दिला शिंदेंना पहिला मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती. 2022ला एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांसोबत बंड केलं, तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक नेते शिंदेसोबत गेले. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारत शिंदे गटात जाणं पसंत केलं. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एकामागोमाग एक शिंदे गटात सामील झाले. आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याची तयारी असल्याचं दिसत आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरे परतण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीतील पक्षाचे नेते महायुतीत सामील होताना दिसत आहेत. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशात काही पक्षानंतर होतानाही दिसत आहेत. आता शिंदे गटातील बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात होत आहेत. कारण खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता आहे. तशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. खासदार हेमंत गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होत आहे. त्याला कारण ठरलं आहे ते ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी जाहीर सभेत केलेल्या गौप्यस्फोट आहे. गेल्या काही अनेक दिवसापासून हेमंत गोडसे मिलिंद नार्वेकरांना भेटत आहे. हेमंत गोडसेंकडून नार्वेकर यांच्या मार्फत ठाकरे गटात एंट्रीचा प्रयत्न सुरू आहे, असा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला. त्यानंतर गोडसे ठाकरे गटात येणार का, असा प्रश्नही उभा केला. अशाच नवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.